इकडे Pakistan ला जशास तसं उत्तर देण्याची मागणी होत असताना या सगळ्या गदारोळामध्ये सरकारची संरक्षण खात्याबद्दलची उदासीनता देखील चर्चेचा विषय बनलेली आहे. मनोहर पर्रीकरांच्या राजीनाम्यानंतर आता 50 दिवस होत आलेले आहेत, तरीही देशाला पूर्ण वेळ संरक्षण मंत्री मिळालेला नाहीये. काय आहेत त्यामागची कारणं आणि काय आहे सध्याची परिस्थिती, पाहूयात हा एक रिपोर्ट.
शहीद परमजीत सिंग यांच्या कुटुंबियांचा हा आक्रोश हृदय पिळवटून टाकणार आहे. काल पूंछमधल्या कृष्णा घाटी सेक्टरमध्ये Pakistan नं परमजीत सिंग आणि प्रेम सागर या दोन भारतीय जवानांच्या मृतदेहांची विटंबना केली. त्यांचं शीर कापून नेलं.
परमजीत सिंह सन ऑफ उधम सिंह जो शहीद हुए हैं, हमारे बहुत दुखदाई, बहुत आज गमगीन अपना माहौल बना हुआ है गांव में। बहुत ज़्यादा दर्दनाक मौत, अपना जो एक शर्मनाक जो बात है उसका जो अंग ले गए हैं बहुत ज़्यादा, इससे हम जो है बहुत जनता जो है बहुत नाराज है, तो बहुत दुखदाई घटना।
Pakistan ला चोख उत्तर देण्याची भाषा सरकारनं यावेळेसही केली आहे. Pakistan चे 7 सैनिक मारल्याचा दावाही करण्यात आलाय. पण प्रश्न एवढ्यावरच थांबत नाही. जवळपास 50 दिवस होत आले आहेत तरी देशाला अजून पूर्ण वेळ संरक्षण मंत्री लाभलेला नाहीये.
भाजपचं सरकार स्थापन करण्यासाठी गोव्यामध्ये पर्रीकरांची रवानगी झाली 12 मार्चला आणि त्यानंतर अरुण जेटलींकडे हे पद पुन्हा आलं. संरक्षण खात्यातल्या शस्त्र व्यवहाराच्या खरेदीवर विरोधकांचं बारकाईनं लक्ष असतं आणि यातली एखादी छोटीशी चूकही घोटाळ्याची आवई उठवायला कारणीभूत ठरू शकते. म्हणूनच मोदींनी अत्यंत विश्वासू सहकारी, ज्यांना अर्थ आणि कायदा या दोन्हीची जाण आहे, अशा जेटलींच्या वरतीच पुन्हा विश्वास ठेवला. पण अर्थ आणि संरक्षण ही महत्त्वाची खाती एका माणसाला सांभाळणं हे शक्य नाही आहे. संरक्षण खात्याला त्यामुळं न्याय दिला जात नाही आहे. एकीकडे Pakistan च्या कुरघोड्या सीमेवरती सुरू असताना आणि दुसरीकडे अरुणाचलच्या सीमेवर चीनच्या कंगाळ्या सुरू असताना देशाला पूर्णवेळ संरक्षण मंत्र्याची किती गरज आहे हे नव्यानं सांगण्याची गरज नाही आहे.
8 नोव्हेंबरला नोटाबंदीचा निर्णय जाहीर करताना दहशतवाद्यांचं कंबरडं मोडेल असा दावा मोदींनी केला होता, पण तो किती तकलादू आहे हे अवघ्या 6 महिन्यातच समोर येऊ लागलंय.
कि प्रधानमंत्री जी को और इस सरकार को जहां तक इस देश के सुरक्षा के संदर्भ में है, कोई इनकी नीति नहीं है, क्योंकि वक्त ही नहीं है विचारों को, क्योंकि इतना वक्त निकल जाता है विजय दिवस मनाने में और अपने प्रचार करने में, चाहे वो गोवा हो, चाहे उत्तर प्रदेश हो, चाहे अगले चुनाव हो। 2019 का सोचते हैं, 2024 का सोचते हैं, 2029 का सोचते हैं, तो अभी सुरक्षा का कैसे सोचेंगे?
28 ऑक्टोबर 2016 रोजी कुपवाडामध्ये भारतीय जवानाच्या मृतदेहाची पाकनं विटंबना केली. 22 नोव्हेंबर 2016 रोजी पाकिस्तानी दहशतवादी हल्ल्यात 3 जवान शहीद झाले. त्यातल्या एका जवानाच्या मृतदेहाची विटंबना झाली आणि 1 मे 2017 रोजी अवघ्या 6 महिन्यातच कालची घटना घडली. Pakistan वर पुन्हा एकदा सर्जिकल स्ट्राईक करा असेही आवाज आता उठू लागलेत. अशा वेळी पूर्ण वेळ संरक्षण मंत्र्याची जास्त गरज आहे. मध्यंतरी पंतप्रधान मोदी हे खातं स्वतःकडे ठेवणार अशीही चर्चा होती. त्यामुळे एकीकडे सीमेवरचा तणाव वाढत असतानाच ही नेमणूक तातडीनं करण्याचा दबावही सरकारवर वाढत जाणार आहे. प्रशांत कदम, ABP MAJHA, नवी Delhi.